Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. मिरज पूर्व भागातील सर्वात भव्य पंधरा हजार स्क्वेअर फुटांचे तीन मजली भव्य शोरूम. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, मेकअप साहित्य, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध. सोबतच या खरेदीवर वीस टक्के सूट. कोणत्याही मोबाईल खरेदीवर पाचशे रुपये डिस्काउंट, फक्त एक रुपयात आधार पे उधार ऑफर. कोणतीही वस्तू सुलभ हप्त्याने किंवा बजाज फायनान्सच्या सहाय्याने मिळण्याची सोय. त्वरा करा, आजच भेट द्या. पत्ता: नासिर मोबाईल शॉपी, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो चार नव्वद पन्नास व नव्याण्णव तेवीस दहा बावीस अठ्ठ्याण्णव.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कवठेमहांकाळ तालुक्यातील दोघांनी एकाच जमिनीच्या वाटणीच्या कारणातून काठीने मारहाण करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. या प्रकरणी दोन आरोपींविरोधात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली असून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, फिर्यादी संजय लक्ष्मण निकम, वय वर्ष बेचाळीस, व्यवसाय शेती, राहणार कुकटोळी यांनी संशयित आरोपी हनुमंत लक्ष्मण निकम यांना मला बोर पाडायचे आहे तरी मला जमिनीची वाटणी करून दे असे म्हणत असता तुझ्या घरात मला वाटणी दे असे म्हणून शिवीगाळ करून दमदाटी करून फिर्यादीच्या डाव्या पायावर, पाठीवर, डोक्यात काठीने मारून फिर्यादीस जखमी केले आहे व संशयित आरोपी संपदा हनुमंत माने यांनी शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. या प्रकरणी दोन आरोपींविरोधात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली असून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करत आहेत.